नमस्कार, प्रतीक्षा रेसिपीजमध्ये आपले खूप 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 स्वागत आहे. बऱ्याचदा आपल्याला भाजीचा तोच तोच प्रकार खाऊन कंटाळा येतो, त्यातलीच एक म्हणजे कढी. आज मी तुम्हाला नेहमीच्या कढीपेक्षा वेगळी अशी रेसिपी दाखवणार आहे. तर आज आपण बघतोय मसाला कढी कशी बनवायची ते. नेहमीची कढी विसरून जाल जेव्हा बनवाल तुम्ही ही मसाला कढी, इतकी अप्रतिम अशी चवीची होते. रेसिपीला सुरुवात करूयात. व्हिडिओला कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा. सर्वात अगोदर कढी बनवण्यासाठी इथे आपल्याला ताक किंवा दही लागेल. तर दही घेतलंय, छान आंबट असावं म्हणजे कढी छान चवीला होते. 1.5 कप इथे दही घेतलंय आणि त्यामध्ये ना आपल्याला कढीला छान दाटसरपणा येण्याकरता, बाइंडिंग येण्याकरता 2 चमचे बेसन पीठ घेतलेलं आहे. यामध्ये आता कढीसाठी चवीपुरतं मीठसुद्धा टाकून घेतलंय आणि छान अगोदर पाणी न ओतताच आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं किंवा फेटून घ्यायचं आहे, म्हणजे बेसन पिठाचे जे आहे ना त्या गाठी होणार नाही. मिश्रण फेटून तयार झालंय. यामध्ये आता साखर घालायची आहे साधारण 1.5 चमचा, कारण दही आंबट आहे आणि गोड साखर घातली की चव याची बॅलन्स होते. आता चांगला मिक्स करून घेते. आता यात आपल्याला पाणी टाकायचं आहे. तर ज्या कपने मी दही घेतलं होतं त्याच कपने मोजून साधारण 2 कप यामध्ये मी पाणी घातलंय. जर तुम्ही पूर्णपणे ताकामध्ये कढी बनवत असाल ना तर पाणी टाकण्याची गरज नाहीये. दही छान फेटून घेतलं ना की यामध्ये गाठी राहत नाही. आता हे मिश्रण तयार झालंय. इथे कढीला फोडणी देऊन घेऊयात. तर कढाईमध्ये 2 मोठे चमचे तेल गरम केलं, यावर अर्धा चमचा मोहरी छान तडतडून दिली आहे. त्यानंतर अर्धा चमचा जिरं घालायचं आहे. जिरंही तेलावर चांगलं फुलू द्यायचं आहे. एक साधारण 3 ते 4 हिरव्या मिरच्या अगदी बारीक चिरून घेतल्या, त्या घातल्या फोडणीमध्ये. आणि त्यानंतर भरपूरसा ठेचून घेतलेला लसूण यामध्ये टाकलाय, साधारण 9-10 पाकळ्या आहे. छान परतून घ्यायचा आहे तो सुद्धा. त्यानंतर एक मध्यम आकाराचा कांदा उभे काप करून तो टाकलाय. कांदा ऐकायला वेगळं वाटत असेल पण कांदाची चव जी आहे ना ती कढीमध्ये, मसाला कढीमध्ये खास करून खूप छान लागते आणि मस्त छानपैकी आपल्याला हा कांदा जो आहे ना तो परतून घ्यायचा आहे. कढीपत्ता नंतर घातला म्हणजे तेल जास्त उडणार नाही आणि तो सुद्धा चांगला कांद्याबरोबर परतून जाईल. तर छान कांदा लालसर गुलाबी होईपर्यंत परतून घेतलाय, कच्चा बिलकुल ठेवायचा नाहीये, चांगला परतून घ्यायचा आहे. काही सिंपलसे आता मसाले टाकूयात. अर्धा चमचा हळद पावडर, 1 चमचा गरम मसाला, अर्धा चमचा धनेपूड, एक छोटा चमचा कसुरी मेथी यामध्ये घालायची आणि 2 ते 3 चिमूटभर यामध्ये हिंग घालायचा आहे. हलकेसे मसाले कमी आचेवर परतून घेऊयात आणि त्यानंतर जे आपण तयार केलेलं मिश्रण आहे ना ते चांगलं तळापासून ढवळून घेतलंय आणि मग यामध्ये ओतलंय. आता हे मिश्रण टाकल्यानंतर गॅसची आच जी आहे ना ती पूर्ण वाढून द्यायची आहे. फुल गॅसवर आपल्याला ही कढी आता उकळून घ्यायची आहे.
जशी जशी कढी शिजेल किंवा यातलं बेसन पीठ शिजेल, रंग छान येत जाईल कढीला आणि मोठ्या आचेवर मस्त सतत हलवत आपल्याला ही कढी उकळून द्यायची आहे. बरेच जण म्हणतात कढी उकळल्यावरती फुटते, नाही फुटत. जर तुम्ही प्रमाण व्यवस्थित घेतलं ना तर बिलकुल फुटत नाही. हे बघा, तुमच्या देखत मस्त खळखळून कढी उकळून घेतली आहे. एकदा उकळली की मंद आच करून 1 ते 2 मिनिटांसाठी उकळून घेतली आहे आणि त्यानंतर अगदी शेवटी यावर कोथिंबीर टाकून गॅस बंद केला आहे. आणि यासाठी ना आपल्याला एक खास तडका तयार करायचा आहे, ज्यामुळे कढीची चव दुप्पट वाढते, रंगत वाढते कढीची. यासाठी एक मोठा चमचा साजूक तूप घ्यायचं आहे गरम करून आणि त्यामध्ये सुक्या लाल मिरच्या घालायच्या आहे साधारण 3 ते 4 आणि अर्धा चमचा कश्मीरी लाल तिखट यामध्ये घालायचं आहे, म्हणजे छान दिसते कढी दिसायला आणि रंगही छान येतो, चवही छान येते. तुपाचा ताव जो आहे तो कमी होऊ द्या आणि मग यामध्ये लाल तिखट घाला, म्हणजे ती जळणार नाही. आणि ताबडतोब हा तडका आपल्याला कढीवर द्यायचा आहे. हलकंसं मिक्स करून घ्यायचं. बघा काय भारी दिसते कढी आणि खायलासुद्धा खूप छान लागते. भजी आवडत असेल तर भजी काढून तुम्ही यामध्ये सोडू शकता, जेणेकरून pakoda kadhi तयार होईल. मी सिंपल मसाला कढी तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे. भाताबरोबर भाकरीबरोबर अप्रतिम लागते. नक्की करून बघा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया असे एका छानशा मस्त नवीन रेसिपीबरोबर. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.